फक्त एकच चमचा ही जी गरम मसाला पावडर आहे ती तुमच्या रोजच्या भाज्यांमध्ये घाला आणि मग बघा तुमच्या भाज्यांचा जो स्वाद आहे तो दुपटीनं वाढेल. भाजीचा सुगंध संपूर्ण घरात दरवळेल की प्रत्येकजण विचारेल आज कोणती भाजी केलेली आहे. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchenमध्ये. तर आज आपण गरम मसाला पावडर जी तुम्ही रोजच्या भाज्यांमध्ये घालू शकता, वापरू शकता, ती करणार आहोत. तर या गरम मसाला पावडरचा जो बेस असणार आहे म्हणजे सगळ्यात जास्त प्रमाणात जो मसाला असणार आहे तो म्हणजे धणे. या ठिकाणी शंभर ग्रॅम धणे घेतलेले आहेत. सगळे गरम मसाले निवडून साफ करून घ्यायचे. त्यानंतर चांगल्या प्रतीचे मसाले वापरायचे, म्हणजे जी पावडर आपण बनवतो तिचा जो वास आहे तो दीर्घकाळ टिकतो. त्यानंतर पन्नास ग्रॅम जिरे, जे नेहमीचे जिरे आहेत ते घेतलेले आहेत. तसेच पंधरा ग्रॅम शहाजिरे, पंधरा ग्रॅम मिरी, दहा ग्रॅम जावित्री, दहा ग्रॅम लवंग, दहा ग्रॅम स्टारफूल घेतलेला आहे, दहा ग्रॅम हिरवी वेलची वेलदोडे घेतलेले आहेत. त्यानंतर दहा ग्रॅम खसखस आहे, दहा ग्रॅम बडीशेप घेतलेली आहे, दहा ग्रॅम दालचिनी आहे. तर हे जे सगळे गरम मसाले आहेत ते प्रत्येकी दहा ग्रॅमच्या प्रमाणात घेतलेले आहेत. तसेच पाच ग्रॅम तमालपत्र घेतलेलं आहे आणि पाच ग्रॅम मसाला वेलची आहे. त्यानंतर जायफळ आहे. जायफळ जे आहे ते आपण अर्धच वापरणार आहोत. तसेच जायफळ कच्चंच घालायचं आहे. अख्खं जायफळ मिक्सरला वाटलं जात नाही, त्याच्यामुळे त्याचे असे खलबत्त्यावर छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. मसाले भाजून घेताना शक्यतो लोखंडी कढईचा किंवा पॅनचा वापर करायचा. याच्यामध्ये हे जे गरम मसाले ते हलके भाजून घ्यायचे आहेत. तर पहिल्यांदा धणे काढले. अगदी पाच ते सात मिनिटच धणे जे ते भाजून घ्यायचे, जेणेकरून त्यांचा रंग बदलणार नाही, पण धणे भाजले गेल्याचा एक छान असा सुवास यायला लागतो, इतपत ते भाजून घ्यायचे. goda masala करताना धणे आपण नेहमी छान काळपट रंगावर भाजून घेतो, तसे भाजायचे नाही, तर याला हलके भाजून घ्यायचे. पाच ते सात मिनिटं याला लागतात. हे असे धणे भाजून ते बाजूला काढले. त्यानंतर तमालपत्र भाजायला घेतलं. तमालपत्रसुद्धा अगदी दोन ते तीन मिनिटं हे असं दाबून दाबून याला शेकून घ्या. तमालपत्र भाजून बाजूला काढलं. जेव्हा मसाले आपण खरपूस काळपट रंगावर भाजतो तेव्हा त्याचा वास जो आहे तो वेगळा येतो, थोडासा उग्र येतो. आणि जेव्हा आपण मसाले हलके भाजून घेतो तेव्हा त्याचा वास जो आहे तो वेगळा येतो. त्यानंतर पॅनमध्ये जिरे भाजायला घेतले. मसाले हलके भाजून घेतल्यामुळं मिक्सरवर जेव्हा आपण त्याची पूड करून घेतो तेव्हा ते बारीक करायला सोपे पडतात, व्यवस्थित बारीक वाटले जातात. या गरम मसाला पावडरमध्ये दगडफूल, खोबरं तसेच तीळ यांचा वापर करायचा नाहीये, तर दीर्घकाळ टिकणारे जे बाकीचे गरम मसाले आहेत ते वापरले आहेत, त्याच्यामुळं ही पावडर अगदी वर्षभर व्यवस्थित राहते, खराब होत नाही. जिरे असे भाजून झाले की याच्यामध्ये आता शहाजिरे भाजायला घेतले. प्रत्येक गरम मसाला जो आहे तो वेगवेगळा भाजून घ्यायचा आहे. त्याचं कारण म्हणजे प्रत्येकाचा आकार वेगळा असतो आणि किती वेळात गरम होतील, भाजले जातील त्यासाठी लागणारा वेळही वेगळा असतो. त्यामुळं मसाले असे वेगवेगळे भाजून घ्यायचे. शहाजिरे लगेच भाजले जातात, ते बाजूला काढले.
आता मिरी भाजायला घेतले. सगळे गरम मसाले जे ते कोरडेच भाजून घ्यायचे, त्याच्यामध्ये तेलाचा वापर करायचा नाही आहे. दोन ते तीन मिनिटं फक्त याला असं शेकून घ्या. हे बघा, गरम झाल्यानंतर लवंग, मिरी हे जे गरम मसाले आहेत ते असे उडायला लागतात. आता मिरी भाजून घेतल्यानंतर लवंग भाजायला काढले. याप्रमाणे एका मागोमाग एक गरम मसाल्याचे ते भाजून घ्या. प्रत्येक गरम मसाल्याचा स्वतःचा असा वेगळा वास असतो. जर का तुम्हाला गरम मसाले वजनी घ्यायला जमले नाहीत तर प्रत्येकी दोन टेबलस्पून गरम मसाले जे ते घेऊ शकता. कोणत्याही क्रमानं तुम्ही जे गरम मसाले ते भाजून घेऊ शकता, फारसा फरक पडत नाही. प्रमाणसुद्धा थोडंफार कमी अधिक घेतलं तरीसुद्धा चालतं. जावित्री भाजून घेतली, मोठी वेलची भाजून घेतली, दालचिनी भाजून घ्यायची. मसाल्यांचा रंग जो आहे तो खूप बदललेला नाहीये. फक्त खसखस जी आहे ती सगळ्यात शेवटी भाजायला घ्यायची. गॅस बंद करायचा आणि मग गरम झालेल्या पॅनमध्ये किंवा कढईमध्ये खसखस हलकी शेकून घ्यायची. ती लगेच अशी भाजली जाते आणि मग ती बाजूला काढली. सगळे भाजलेले गरम मसाले जे आहेत ते एक एक करून परातीमध्ये काढले आहेत किंवा एखाद्या मोठ्या ताटामध्ये घ्या, म्हणजे मग ते लवकर थंड होतात. आता हे मसाले पूर्णपणे थंड होऊ द्यायचे. थंड झाले की ते मिक्सरच्या भांड्यात काढून त्याची बारीक अशी पूड करून घ्यायची. मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये जे गरम मसाले आहेत ते निम्मे निम्मे करून बारीक करून घ्या. जायफळ आपण भाजून घेतलं नव्हतं, ते कच्चंच घालायचं होतं, तर ते आत्ता याच्यामध्ये घातलं. गरम मसाला पावडर जी आहे ती थोडीशी भरडच असते, जाडसरच असते, त्याच्यामुळं चाळून घ्यायची वगैरे आवश्यकता नाही. खूप अगदी हाताला मसाले लागतील इतपत जाड नसावी. जमेल तितकं असं बारीक फिरवून घ्या. हे जे सगळं प्रमाण आपण वापरलं आहे त्याच्यापासून साधारणपणे दोनशे पन्नास ग्रॅम ते तीनशे ग्रॅमपर्यंत गरम मसाला पावडर जी आहे ती तयार होते. ही गरम मसाला पावडर तुम्ही दीर्घकाळ व्यवस्थित राहण्यासाठी फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता किंवा जिथे प्रकाश येणार नाही अशा जागी ठेवलात तरीसुद्धा चालेल. साधारणपणे महिनाभर पुरेल इतका मसाला जो आहे तो वेगळ्या छोट्या बरणीमध्ये काढला आणि मग तो तुम्ही लागेल तसा रोज वापरू शकता. अगदी भाजीच्या शेवटी वरून जरी चिमूटभर हा मसाला घातला तरीसुद्धा भाज्यांचा स्वाद जो आहे तो खूप छान येतो, वेगळा येतो. तर तुम्हीसुद्धा हा मसाला जो आहे तो करून बघा आणि त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली तेही मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.